की ह्यांना माहिती आहे कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्यात निम्म्या शिडी गेल्या आणि निम्म्या शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं? अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र होते, ते माझ्या बेडरूममध्ये मी ठेवलेले होते. बेडरूमचे सारेचे सारे कागदपत्र गहाळ झालेले दिसत आहेत. जवळपास 5 तोळे सोनं म्हणजे गहू पोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेले दिसत आहे. काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली. मी मुंबईला होतो, मला मुंबईला ही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेटवस्तू मिळालेल्या होत्या त्यापैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या, गदा होती, तलवार होती, त्रिशूळ होतं, चांदीचे रथ होते, गणपती होता, असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्याने चोरी गेलं. नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ सरोदे, त्यांच्या घरामधले जवळपास 5 तोळे सोनं म्हणजे गहू पोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसत आहे. लहान मुलांना देणाऱ्या अशा 5 ग्रॅमच्या 4 अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहेत. एकंदरीत ही चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना 12 वाजून 37 मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले. म्हणजे आधी लाईट बंद झाली, 12 वाजून 37 मिनिटांनी लाईट बंद झाली. नंतर त्या कालखंडामध्ये चोर इथं आले त्यावेळेसही लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी ते कोळप वगैरे तोडल्याचं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. माझ्याकडे आधी CCTV camera होता जोपर्यंत मी कायम राहत होतो, नंतर तो आता बंद पडले. वॉचमॅनही इथे कायम वॉचमॅन या ठिकाणी असतो. दिवाळीनिमित्त तो 2-3 दिवस गेलेला होता, नाही तर वॉचमॅनही असतो. सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते, स्वच्छ करतं घर वगैरे. नंतर आमचं एक आणखी एक कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो. नंतर संध्याकाळी दिवे लावायला तो येत असतो. म्हणजे दिवसभरातून सातत्याने इथे येणं जाणं असतं. रात्री पण 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात. परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी 4-5 दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी, ते तिच्या बंगल्यावर. आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तरी इतर गोष्टी तर गेल्याच, त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील, कपडे असतील किंवा काही असेल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्त्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसतात. म्हणजे खाली जे कमी महत्त्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूममध्ये मी ठेवलेले होते. बेडरूमचे सारेचे सारे कागदपत्र गहाळ झालेले दिसत आहेत. बेडरूममधल्या ज्या माझ्या ज्या शिडी होत्या त्या शिडीपैकी एकही शिडी त्यांनी इथं ठेवलेली नाही आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या शिडी इथून त्यांनी घेऊन गेलेली आहे आणि काही शिडी ज्या आहेत उरलेल्या आहेत, काही शिडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निम्म्या शिड्या आहेत आणि निम्म्या शिड्या गायब आहेत याच्या माध्यमातून. तर ह्या ज्या निम्म्या शिडी होत्या ह्या एका कोनाड्यामध्ये ठेवलेल्या होत्या, कोपऱ्यामध्ये सुरक्षित. त्या जेवढ्या शिडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहेत. खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्त्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसेच्या तसे आहेत. फक्त जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र मी मिळवले, काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते, काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानिशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जवळ माहिती अधिकारात मिळवलेले होते, म्हणजे सही शिक्क्यानेच होते, ते काही असे वेगळे कागदपत्र होत नव्हते, असं ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे. नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे.
सीडीमध्ये नेमकं काय आहे?
काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ते आताही आहे, तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र, त्याच्यामधून म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईलमधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत असं आहे, ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला साराचं साराचं माझ्याकडे आहे ते, पण कोणाच्या पर्सनल या बाबीमध्ये पडू नये म्हणून मी अजून तरी इथं आहे त्याच्यामधून शांत आहे. पण मला आश्चर्य एवढंच आहे की ह्यांना माहिती आहे कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्यात निम्मे शिडी गेल्या आणि निम्मे शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं?
जे कोणाचं आहे ते.
कागदपत्रांना नेण्याचा हेतू काय आहे? बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशानं जाऊ शकतं, सामान जाऊ शकतं, पण कागदाच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे? एक प्रकार त्यांच्या दृष्टीने रद्दी होती, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं होतं.